अ, नमस्कार, मी Suraj Gavali आणि आज मी तेरवाड या गावी, मी माझ्या मामांच्या गावी आलेलो आहे. मामांनी माझा जो यूट्यूबवरचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहिलेला आहे. मामांना आमच्या अ, माझा व्हिडिओ आवडलेला आहे. पण मामांनी मला इथं आल्यानंतर एक प्रश्न विचारला, तो म्हणजे अ, की सूरज, हत्ती पाळता येतो का आणि त्याबाबतचे असलेले नियम काय आहेत? तर मी आता मामांना देखील सांगतोय आणि हा व्हिडिओ जे पाहणारे लोक आहेत त्यांना देखील अ, मी अ, हत्ती पाळता येतो का किंवा कसे याबाबत मी आज तुम्हाला सांगणार आहे. अ, सगळ्यात पहिला अ, हत्ती पाळणे भारतात कायद्याने नियंत्रित केलेले आहे कायद्याने नियंत्रित केलेले आहे. भारतीय कायद्यानुसार हत्ती पाळण्यासाठी विशेष परवानगी व नियम अटी आहेत. त्याचबरोबर त्यासाठी अ, एक कायदा आहे एकोणीसशे बहात्तरचा, त्याचं नाव आहे वन्यजीव संरक्षण कायदा म्हणजे Wild Life Protection Act nineteen seventy two. त्याचबरोबर हत्ती हा शुडल I म्हणजे शुडल वनमधील प्राणी आहे, म्हणून त्याचे संरक्षण खूप कठोर आहेत. त्याचबरोबर कैदेत हत्ती ठेवण्यासाठी परवानगी आवश्यक आहे, म्हणजे हत्तीला जर कैदेत ठेवायचं असेल तर त्यासाठी विशेष परवानगीची आवश्यकता आहे. अ, कोणत्याही व्यक्तीला वन विभागाकडून परमिट घेऊनच हत्ती पाळता येतो. त्याचबरोबर अंमलात असलेल्या हत्तींसाठी हत्तींसाठी ओनरशिप सर्टिफिकेट असावे लागते. हा प्रमाणपत्र हे पर प्रमाणपत्र वन विभागाकडून हे प्रमाणपत्र वन विभागाकडून मिळत असते. अ, तसेच कर्नाटक, केरळ, तमिळनाडू यांसारख्या राज्यामध्ये हत्ती पाळण्याच्यासाठी अ, विशेष नियम आहेत. हत्ती खरेदी विक्री ही बेकायदेशीर आहे. हत्ती पाळणे, अ, हत्तींची खरेदी करणे किंवा विक्री करणे दोन हजार तीनपासून बंद बंदी घात घालण्यात आलेले आहे. त्याचबरोबर फक्त आता इथं फक्त वारसा म्हणून मिळालेल्या हत्तींची नोंदणी तेवढीच करता येते. आता त्या ज्या हत्ती पाळण्याच्या ज्या काही नियम आणि अटी आहेत ते आता मी तुम्हाला सांगतोय. हत्तींची योग्य काळजी घेतली पाहिजे, म्हणजे त्याचा आहार, हत्तीचं आरोग्य आणि हत्तींचा व्यायाम हा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर हत्तींचा छळ, हाल अपेष्टा किंवा जबरदस्ती करणे हत्तींवर गुन्हा आहे. त्याचबरोबर कोणत्याही कोणत्याही प्रदर्शन किंवा मनोरंजनाच्या ठिकाणी हत्तीचा वापर करताना सी पी सी म्हणजे कॅप्शन ॲनिमल केअर नियम पाळले पाहिजेत किंवा ते पाळावे लागतात. त्याचबरोबर आता ह्याची याबद्दल याचं जर उल्लंघन होत असेल तर याबद्दल मामा शिक्षा काय आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. कायद्याचे उल्लंघन केल्यास तुरुंग तुरुंगवास आणि भारी दंड होऊ शकतो.
डब्ल्यू पी ए ॲक्टनुसार त्यातील कलम नऊ आणि एकोणपन्नास अंतर्गत तुम्हाला शिक्षा होऊ शकते. याचे निष्कर्ष काय आहेत? तर हत्ती पाळणे कायदेशीर आहे, पण फक्त परवानगी घेऊनच तुम्हाला हत्ती पाळायचा आहे. त्याची योग्य काळजी घेणे आणि वन विभागाच्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. तर मामा, तुम्हाला मी थोडक्यात हत्ती पाळण्याविषयी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा.
हं.
तीच माहिती मी जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती माहिती तुम्ही इतर लोकांना देखील शेअर करा, सांगत चला, जेणेकरून लोकांच्या ज्ञानात भर पडेल.
हं.
काही लोक भावनेच्या भारात जातात आणि प्राण्यांच्या फक्त प्रेमापोटी कायद्याचे उल्लंघन करत असतात. मला असं म्हणायचं आहे की भारतात आपल्या कायदा आहे, हे कायद्यांचे राज्य आहे आणि कायदा सर्वांसाठी समान आहे. मग तो माणूस असो वा प्राणी असो, त्याचे पालन करणे फार गरजेचे आहे.
आहे.